नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तूर या पिकाचं सगळ्यात मोठं जर कुठलं दुश्मन असेल तर ते आहे धुवारी. आपण तुरीची लागवड व्यवस्थित करू शकतो, शेंडे कापू शकतो, त्याचं फवारणी व्यवस्थापन सुद्धा चांगलं करू शकतो, मर रोगापासून सुद्धा त्याला रोखू शकतो मर रोगाला. पण धुवारी किंवा धुई ही सगळ्यात मोठी समस्या तुरीमध्ये आहे. याला रामबाण किंवा शंभर टक्के उपाय कुठलाही नाही, पण त्यातल्या त्यात आम्ही अनेक वर्षाच्या अभ्यासातून, संशोधनातून, शेतकऱ्यांच्या अनुभवातून असं लक्षात आलंय, आम्ही अनेक वर्षापासून हे शिफारस करतो की धुवारीची शक्यता जर असेल तर त्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये धु धुपन करावं किंवा शेकोट्या कराव्या. म्हणजे तो धूर जो आहे तो सगळ्या शेतामध्ये वरच्या भागाला पसरेल आणि धुवारीपासनं त्याचा परिणाम कमी होईल. पण असं एकट्या दुकट्या शेतकऱ्यांकडून जमणार नाही, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जर धूर केला तर त्याचा नक्कीच फायदा होईल. दुसरा उपाय म्हणजे धुवारी जर येण्याचा आपल्याला निश्चित माहीत असेल तर त्या दिवशी सकाळी लवकर सात वाजेच्या आधी विहिरीचं किंवा बोरचं ताजं पाणी, फक्त ताजं पाणी त्या पिकावर फवारणे. दोन तीन पंप जरी वरतून वरतून फवारले तरी धुवारीपासनं आपल्याला तिथं संरक्षण मिळते. आणि तिसरा उपाय म्हणजे अठ्ठेचाळीस तासाच्या आत एखादं प्रोपिको, सुखई असं बुरशीनाशक फवारणे. या तीनपैकी जो शक्य उपाय आहे तो आपण धुवारीसाठी करावा आणि तुरीला वाचवावं. धन्यवाद.